नमस्कार, Marathi Kitchen in America Janije Yadnyakaram मध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी चला आज करूया संक्रांत जवळ आल्यावर करणारा खास पदार्थ म्हणजे आपण तिळगुळाच्या वड्या आज करतो आहे. आणि मुख्य म्हणजे या तिळगुळाच्या वड्या अतिशय खुसखुशीत, नरम, मऊ होतात, खूप छान चवीच्या होतात. हे एवढं जर प्रमाण तुम्ही घेतलं तर एकदम परफेक्ट गोडीच्या आणि छान होणाऱ्या या वड्या आज आपण करणार आहोत. याच्यासाठी आपण म्हणजे पाक करणार नाही आहे, चिकटपणा काही होणार नाही आहे, खूप वेळ जाणार नाही आहे, एकदम सोपी साधी कृती आहे. मी माझी आई ज्या पद्धतीने करत होते त्याच पद्धतीने या वड्या केलेल्या आहेत. तर साधारण कुकरमध्ये आपण हे सगळं करून घेणार आहे, म्हणजे गूळ वितळून घेणार आहे. तर कसा बघूया पुढे. तर याच्यासाठी आधी साधारण मी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ आपण तुम्हाला जर बिन पॉलिशचे मिळाले तर तसे घ्या आणि पांढरे शुभ्र घेऊ नका शक्यतो. आणि हे तीळ मी 2 कप घेतले, म्हणजे साधारण अर्धा किलो इतके 4 वाट्या होतील. आणि गूळही साधारण तेवढाच घेतलेला आहे आणि दाणे मात्र 1 कप घेतलेले आहेत. तर आपण आता जो गूळ घेतलेला आहे 2 कप, तो आपण कुकरच्या भांड्यामध्ये घालून त्याला साधारण एक शिट्टी किंवा शिट्टी न करताही तुम्ही अगदी लो मिडियमवर 10 मिनटं जरी केलं तरीही चालणार आहे. तर ते तिकडे मी कुकरमध्ये गूळ ठेवून दिलेला आहे. असा आपण गूळ वितळून घेणार आहे, त्यामुळे या वड्या खूपच छान खुसखुशीत होतात आणि पटकनही होतात. तोपर्यंत आपण कुकर ठेवला आहे तिकडे, तोवर आपण इकडे तीळ भाजून घेतलेले आहेत. तर हे पूर्ण 2 कप तीळ मी इकडे भाजून घेते आहे. तीळ भाजताना मंद आचेवर भाजणं फार गरजेचं आहे आणि त्याचा रंग बदलेपर्यंत, चटचट होईपर्यंत त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं एका सगळ्या बाजूनी भाजले गेले पाहिजेत तीळ. असे आपल्याला साधारण 10-12 मिनिटामध्ये आपले हे तीळ भाजून होतात एकदम लो याच्यावर केला तर. त्याच्यानंतर एक शिट्टी झालेली तुम्ही ऐकली असेल, तर एकच शिट्टी करून गॅस मी बंद करून घेतलेला होता. तुम्ही हवं तर कुकर वेगळ्या शेगडीवर पण सरकवून ठेवू शकता, म्हणजे गरम जास्त वेळ नको व्हायला, परत शिट्टी दुसरी नको व्हायला म्हणून. तर आता आपण तीळ भाजून घेतल्यानंतर दाणे पण भाजायला घेतलेले आहेत. तर दाणे साधारण मी फक्त अर्धा कपच घेतलेले आहेत. तीळ 2 कप घेतले होते आणि दाणे 1 कप घेतलेले आहेत. जर तुम्ही दाण्याचं प्रमाण थोडं जास्त किंवा कमी असं कसंही तुम्हाला जसं आवडत असेल वड्यांमध्ये तसं घालू शकता, पण एवढं प्रमाण एकदम व्यवस्थित होतं, त्यामुळे या पद्धतीने घेतलं तर जास्त बरं राहील. आता आपला गूळ मी तुम्हाला दाखवला त्याप्रमाणे पूर्ण विरघळलेला आहे. इकडे मी दाण्याची सालं पण काढून घेतलेली आहे छानपैकी आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. कुकरच्या शिट्टी झाल्यानंतर आपण गॅस उघडून बघितला की गूळ वितळला आहे, पण तरी तो बाहेर काढून ठेवायचा नाही, तो कुकरमध्येच राहू द्या. जोपर्यंत आपण तिळाचा कूट, दाण्याचा कूट करून घेतो आहे तोपर्यंत त्याला कुकरमध्येच असू द्या, म्हणजे तो थोडा कोमट राहील आहे आणि आपल्या वड्या व्यवस्थित एकजीव होतील.
दाण्याचा आणि तिळाचा कूट करून झाल्यानंतर आपण हे गुळाचं जे भांडं आहे, एकदम वितळलेला छानसा गूळ तो बाहेर काढून घ्यायचा आणि ज्या पॅनमध्ये मी भाजून घेतलं होतं तीळ आणि दाणे त्यामध्येच मी हे एकत्र करते आहे. तुम्ही मोठ्या वेगळ्या भांड्यात पण करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. भांडी जास्त व्हायला नको म्हणून मी त्या एकाच भांड्यात करते आहे. आता हे आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया, थोडीशी सुंठपूड पण मी घालते आहे. तिळाच्या वडीला याचा स्वाद आणखी अप्रतिम येतो, तर ते नक्की करा. तुम्हाला खोबरं आवडत असेल तर तेही घालू शकता, पण अशी वडी पण खूप छान लागते. आता आपण याच्यात तो जो पूर्ण गूळ घेतलेला होता तो तेवढा 2 कपच घेतला होता, जेवढे तीळ घेतले आहेत तर तो एकत्र करून घ्यायचा व्यवस्थित. आणि हा सगळा एकत्र झाल्यानंतर आपला हा तुम्हाला लक्षात येईल एकत्र झाल्यावर तो कसा मळून येतो आहे, व्यवस्थित गोळा होतो आहे आणि वडी थापायला हे सोपं पडतं. तुम्ही याच मिश्रणाचे लाडू पण करू शकता, एकदम व्यवस्थित होतात आणि ही एवढी गोडी या वड्यांना पुरेशी होते. अजिबात कमी गोड किंवा खूप जास्त गोड असं होत नाही. कधीकधी गूळ कसा आहे या प्रतीवर पण ते ठरू शकतं, तर त्याचा अंदाज मात्र तुम्ही तुमचा तुमचा घेऊ शकाल. आता हे बघा, या पद्धतीने पूर्ण आपलं सगळं एकदम व्यवस्थित एकत्र झालं आहे आणि अजून छान मिळून यायला पाहिजे म्हणून आत्तापर्यंत मी काही तुपाचा वापर केला नव्हता, पण आता थोडंसं 2 ते 4 चमचे तूप आपण वितळून घ्यायचं, गरम कोमट करून घ्यायचं आणि त्याच्यात मिक्स करायचं, म्हणजे वडी छान थापायला आणि एकदम चिकटपणा त्याच्यात किंचित यायला, गोळा व्हायला मदत होईल. आता मी माझ्याकडे हे असे 2 डबे होते ट्रेसारखे, त्याला मी थोडं तूप लावून घेतलेलं होतं आधीच आणि त्याच्यामध्ये हे अर्ध अर्ध मिश्रण 2 याच्यात घातलेलं आहे. थोडंसं हाताने थापून घेतलं आणि मग थोडं छोट्या वाटीने पण थापून त्याला एकदम एकजीव करून घेतलेलं आहे, व्यवस्थित थापून एकसारखं करून घेतलं, एकजीव नाही एकसारखं करून घेतलं आहे. किंचित भाजलेले तीळ बाजूला ठेवले होते, त्यामुळे ते पण वरतून घालते आणि वाटीने थोडासा त्याला दाब देऊन हे करून घेते. तर बघा किती सुरेख दिसते आपली वडी, <laughs> म्हणजे वडी पाडायची अजून पण खूप छान दिसते हे ट्रेमध्ये. हे ना थोडा वेळ सेट होऊ द्या, म्हणजे अगदी 10 मिनटं किंवा अर्धा तासही तुमच्याकडे जसा वेळ असेल त्याप्रमाणे थोडं सेट होऊ द्या, म्हणजे वडीला जरा एक आकार येईल तिचा तिचा आणि कट करताना तिचे तुकडे पडणार नाहीत. त्यामुळे 10-15 मिनटं अर्धा तास असा एवढा वेळ द्या. त्यानंतर सुरीने याला थोडे कट द्या. तुम्हाला जो आकार हवा असेल तो तुम्ही देऊ शकता. तुम्हाला याच मिश्रणाचे लाडू करायचे असतील, वड्या करायच्या नसतील तर तेही सोपं आहे. त्यामुळे मिश्रण एकत्र झाल्यानंतर तुम्ही असे छोटे छोटे लाडू पण वळून घेऊ शकता. तर आपली अशी तिळगुळाची वडी एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्ये एकदम छान पद्धतीने ते पाक करायचं कटकट नाही, कुठपर्यंत पाक झाला हे बघायची गरज नाही, वड्या कडक होण्याची होत नाहीत आणि एकदम मऊ होतात, खुसखुशीत होतात आणि अगदी म्हणजे वृद्ध माणसं पण एकदम छान पद्धतीने ही वडी खाऊ शकतात. अजिबात दाताला चिकटत नाही, कडकपणा त्याच्यात नसतो, लहान बाळं पण ही खाऊ शकतात.
तर अशी ही छान तिळगुळाची पौष्टिक वडी तयार आहे. याचा स्वाद तुम्ही नक्की घ्या आणि करून बघा. बघू शकता तुम्ही ही वडी किती छान झाली आहे. मी काढून दाखवते त्याच्यानंतर. तर एवढ्या प्रमाणात भरपूर वड्या होतात. म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, जाणारा येणारा असेल, तुम्ही सगळ्यांच्या हातावर या तिळगुळाच्या वड्या देऊ शकता. तर अशा पद्धतीने ही हळदी कुंकाची तयारी, संक्रांत सणाची तयारी तुम्ही अशी लवकरात लवकर करा आणि अशा सोप्या पद्धतीने करा, अजिबात टेन्शन येणार नाही. आणि अशा सगळ्या छान वड्या काढून झाल्यानंतर हा एक खास फोटो त्याचा तुमच्यासाठी. ही कृती आणि ही रेसिपी जर तुम्हाला या पद्धतीने आवडली असेल तर जरूर जरूर मला कळवायला विसरू नका. आंबट गोड तिखट सगळ्या कमेंटसोबत त्याचं स्वागत आहेच, नक्की त्या करा. आणि त्याबरोबरच ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका, कारण हे चॅनल आहे Marathi Kitchen In America. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे Janije Yadnyakaram. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला आधीच ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना शुभेच्छा आणि अशी छानशी खुसखुशीत वडी करून बघायला अजिबात विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार.